नमस्कार, आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेची रणनीती, लोकसभेची रणधुमाळी आज उत्तर पश्चिम जिल्ह्यात देखील सुरू झालेली आहे. अर्थातच दोन्ही उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल गजानन कीर्तीकर तर शिवसेना एकनाथ शिंदे यांचे रवींद्र दत्ताराम वायकर, हे दोन्ही उमेदवार यांनी कालपर्यंत उमेदवारी त्यांचे अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याच्या देखील व्हिडिओज दोघा उमेदवारांचे आमच्या यूट्यूब चॅनलवर आपण पाहू शकतो. कालपर्यंत आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या, परंतु आता वेळ आली आहे स्थानिक जे मतदार आहेत उत्तर पश्चिम लोकसभेतील जे जोगेश्वरी, अंधेरी, वर्सोवा, अंधेरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव हे 6 विधानसभेतील जे मतदार आहेत या मतदारांचं मत काय आहे हे जाणून घ्यायची खरी वेळ आली आहे. तर आपण यानंतर मुंबईचा श्वास असलेली अर्थातच आरे दुग्ध वसाहत, आरे कॉलनी येथील ज्या नागरिकांच्या समस्या आहेत या जाणून घेत संपूर्ण उत्तर पश्चिम लोकसभेतील मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांच्या काय समस्या आहेत, आजपर्यंत त्यांच्या या समस्या का पूर्ण झाल्या नाहीत याचा पूर्ण बातमीचा आढावा घेणार आहोत. तर पाहत रहा आपला समाज मार्गदर्शक ASM news live.